हॅलो नमस्कार. तर मंडळी Mom's food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर चला आजचं टिफिन सुरुवात करूया. तर आजच्या टिफिनसाठी मी करणार आहे मशरूम मसाला. तर सर्वप्रथम मशरूम साफ करण्याची ही एक वेगळी पद्धत तुम्हाला सांगते. तर मशरूमवरती थोडंसं तांदळाचं पीठ भुरभुरायचं आणि हलक्या हाताने तो पसरवून घ्यायचा आणि अशा प्रकारे सहज वरची जी आवरण असतं ना, हलक्या हाताची वरची जी स्किन असते ती निघून जाते. जी येलोइश पडलेली वगैरे असते ना थोडी थोडीशी, ती निघून जाते. आणि इथे बघू शकता मशरूम अगदी सहजरित्या साफ होतात. तर अशा प्रकारे आपले जे सगळे मशरूम आहेत ते मी साफ करून घेणार आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुम्हाला कशी वाटली ट्रिक मला कमेंट करून देखील सांगा आणि अशाच नवनवीन टिप्ससाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुढचं मसाला तयार करूया. तर मी आज मशरूम मसाला करणार आहे आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे लसूण आणि तीन कांदे घेणार आहे. सोबतच मी दोन मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, आणि मला तीन टोमॅटो घ्यायचे आहेत, होतेच पण टोमॅटो फ्रीज ओपन केलं आणि बघितलं तर टोमॅटोच संपले. तर लगेचच मार्केटमध्ये जाऊन टोमॅटो घेऊन आली. तर मार्केट आमच्या घरापासून अगदी जवळ असल्याकारणाने असं कधी काही इश्यू झाला तर मला पटकन मार्केटमध्ये जाऊन एखादी वस्तू संपली असेल तर घरात घेऊन येता येते. त्यामुळे मी पहिला एक टोमॅटो दाखवला आणि नंतर अजून दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर आता हे सर्व मी व्यवस्थित चॉप करून घेणार आहे. आपल्याला ह्याचं ना ग्रेव्ही तयार म्हणजे जो मसाला असतो ग्रेव्हीचा तो तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे पहिला कांदा साफ करून घेते आणि नंतर हा साफ केलेला कांदा उभट आकारामध्ये चिरून घेणार आहे. थोडं जाडसर कट केला तरी देखील हरकत नाही, कारण आपल्याला नंतर हे मिक्सरला बारीक करायचं आहे. तर तवा ठेवलेला आहे, तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, थोडं जास्तच तेल घालायचं आणि नंतर ह्यामध्ये हे कांदे घालायचे, कारण ह्या ज्या रेस्टॉरंट स्टाईल भाज्या असतात ना ह्याला थोडीशी ते थोडीशी तेलाची तर्री आली ना की लुकलासुद्धा छान दिसतात. त्यामुळे थोडंसं जास्तच तेल ह्या भाज्यांना लागतं. तर इथे मी कांदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत परतून घेतलं. नंतर ह्यामध्ये लसूण घातलेला आहे. तर लसूणच्या एक दहा बारा पाकळ्या घातलेल्या आहेत. तुमच्याकडे आलं असेल तर नक्की घाला, माझ्याकडे आलं अवेलेबल नव्हतं. आणि ज्या मावशीकडनं मी कोथिंबीर, मिरची, आलं वगैरे घेऊन येते ती मावशीसुद्धा आज अवेलेबल <laughs> नव्हती, त्यामुळे मी आलं काही इथे घातलेलं नाही आहे. नंतर मी इथे मोठ्या आकारामध्येच उभट आकारामध्ये टोमॅटो कट करून घेतलेले आहेत ते घातले आणि नंतर एक मुठ्ठीभर इतके काजू घालायचे याच्यामध्ये. काजू अगदी ऑप्शनल आहेत, पण काजू घातलात तर ह्याला ग्रेव्ही खूप छान होते आणि खाण्यासाठी देखील अप्रतिम लागते ही ग्रेव्ही. तर जोवर आपला टोमॅटो मॅ नरम होतो आहे तोवरती आपण मशरूम काप कट करून घेतलेले आहेत त्यानंतर इथे आपला मसाला तयार झाला आहे, आपण तो थंड करून घेणार आहोत. आणि आता मी करणार आहे कटलेट, मटारचे कटलेट करणार आहे. त्यासाठी मी इथे मटार उकडायला ठेवलेला आहे. वाटाणे, हिरवे वाटाणे असतात ना, ते थंडीमध्ये खूप छान येतात आणि त्याचे मटरचे कटलेट खूप मस्त होतात. त्याची देखील आज रेसिपी शेअर करते. तर मी इथे सर्वप्रथम मटार उकडत ठेवलेले आहेत. नंतर दोन वाटी असे पोहे घेतलेले आहेत. पोहे भरपूर पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, कारण आपल्याला ते थोडेसे ओलसर पाहिजेत. पोहे साईडला ठेवून द्यायचे आणि नंतर आपण जो वाटण तयार करून घेणार आहोत, वाटणासाठी जो मसाला केलेला आहे तो तयार झालेला आहे, थंड झालेला आहे. तर तो देखील आपण मस्त असा वाटून घेऊया. एकदम फाईन पेस्ट करायची. तोवर इथे आपले मटार देखील उकडत आलेले आहेत. तर साईड बाय साईड कामं चालू असतात फ्रेंड्स. किचनमध्ये जेव्हा एक स्त्री काम करते ना, तेव्हा हजार गोष्टी असतात ज्या तिला करायच्या असतात आणि छोट्या किचनमध्ये तर भरपूरच प्रॉब्लेम होतो. तर माझं चिक किचनसुद्धा खूप छोटा आहे, त्यामुळे काढलेली वस्तू लगेचच दुसऱ्याच्या जागेवर ठेवावी लागते, नाहीतर एक जरी वस्तू बाहेर राहिली तर खूप पसारा होतो. तर इथे बघा, मटार आपले उकडलेले आहेत. अगदी हाताने मॅश होतील ना इतके मटार उकडून घ्यायचे आणि नंतर मी ते गाळून दोन मिनटं साईडला ठेवून दिले. तोवर आपण इथे आपली जी मशरूम मसाल्याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. त्यासाठी तेल घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे दोन पळ्या तेल घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं बटर घालायचं. बटरने टेस्ट खूप छान येते. एक चक्रीफूल घालायचं, एक तुकडा दालचिनीचा घालायचा, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट घालायचं. व्यवस्थित तेलावरती हा मसाला परतून घ्यायचा. मसाला परतताना गॅसची फ्लेम करायची स्लो, नाही तर तुम्ही म्हणाल की गॅसची फ्लेम फास्ट ठेवली आणि आमचा मसाला सगळा करपून गेला. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच मसाला घालायचा आणि नंतर ह्यामध्ये जो आपण वाटण तयार करून घेतला होता तो घातला. आणि मी इथे हिंग घालायला विसरली होती, तर मी वरून हिंग घातला, तुम्ही फोडणीलाच हिंग घाला. आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपण आता लो फ्लेमवरती शिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत कटलेटचं मिश्रण तयार करून घेऊया. तर वाटाणे होते ना, ते हाताने किंवा मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित चुरून घ्यायचे आणि जे आपण पोहे भिजवून घेतले होते ते पोह्यांमध्ये वाटाणे घालायचे, थोडेसे मसाले घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा ओरेगानो, एक चमचा मीठ किंवा चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर ह्यामध्ये हिरवी मिरची बट बारीक कट करून घाला. लहान मुलं खाणार असतील तर स्किप केलात तरी देखील चालणार आहे. बारीक चिरून कोथिंबीर देखील घालायची आहे. तर कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे. थंडीमध्ये कोथिंबीर देखील छान येते मार्केटमध्ये आणि त्यामुळे मी इथे कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे. आणि आता थोडं बेसन घालायचं आहे ह्याच्यामध्ये, थोडं म्हणजे दोन मोठे चमचे बेसन घातलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं. बेसननी या कटलेटचा व्यवस्थित मस्त अशी बाइंडिंग येणार आहे. आणि इथे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी ड्रॉप शेपमध्ये हे कटलेट्स तयार करणार आहेत. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये कटलेट्स तयार करू शकता. इथे बघू शकता. आता हे कटलेट आपण फ्राय करणार आहोत. त्याआधी आपण बघणार आहोत आपली ग्रेव्ही. इथे बघू शकता ग्रेव्हीला किती मस्त असा तेलाचा तवंग सुटलेला आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये मशरूम ॲड करणार आहोत आणि नंतर थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहोत ग्रेव्हीसाठी. गरम पाणी ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता, पण मी म्हणेल थोडंच गरम पाणी घाला, कारण मशरूम आहेत ना ते स्वतःचं पाणी देखील थोडं रिलीज करणार आहेत, त्यामुळे ग्रेव्ही अगदीच पातळ होऊ नये म्हणून आधी थोडंसं घाला पाणी आणि नंतर वरून थोडीशी कसुरी मेथी घाला. झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटाची मोठी उकळी काढून घ्या. अगदी शेवटी ह्यामध्ये घालणार आहे मीठ, कारण बघा आपण मशरूम जेव्हा घालतो ना तेव्हा मशरूम जास्त क्वांटिटीमध्ये दिसतात आणि त्यावेळेस जर तुम्ही मीठ घातलात तर मीठ थोडं जास्त होण्याची शक्यता असते, त्यामुळे मशरूम थोडेसे आळतात ना ते आळू द्यायचे आणि नंतर मग त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मीठ आपलं व्यवस्थित होतं. आणि अगदी शेवटी त्यावरती कोथिंबीर घालून आपली मस्त मशरूमची भाजी तयार झालेली आहे. तोवर इथे आपले कटलेट्स देखील तयार झालेले आहेत. आता ह्यांना लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. लो टू मीडियमवरती फ्राय केलात ना तर पोह्यांचा जो काही क्रिस्पीपणा आहे ना तो आपल्या कटलेट्सला येतो आणि कटलेट्स खूप मस्त असे क्रिस्पी होतात. जर गरमागरम खाल्लात, थोडे थंड झाले तर ते मऊ तर होणारच फ्रेंड्स. त्यामुळे मी इथे बघा व्यवस्थित एक एक करून फ्राय करते. एकत्र घातलात तर एकमेकांना चिटकू शकतात. इथे आपले मस्त असे कटलेट्स तयार झालेले आहेत, सोबतच मशरूमची भाजी देखील तयार झालेली आहे. ह्यावरती देखील कोथिंबीर घालून ही सर्व करणार आहे. तर अगदी शेवटी भाजी आणि कटलेट्स झाल्यानंतर मी करणार आहे पुऱ्या. तर आज मशरूमच्या भाजीसोबत मिस्टरांना पुऱ्या दिलेल्या आहेत आणि जे दुसरं टिफिन आहे त्यांना चपाती लागते, तर त्यांना मी चपाती दिलेली आहे. आणि अशा प्रकारचा आजचा हा टिफिन तयार झालेला आहे. ते बघू शकता पुऱ्या देखील मी थोड्या मोठ्या साईजमध्येच फ्राय केलेल्या आहेत. छोट्या छोट्या पुऱ्या करायच्या आणि दहा द्यायच्या हे मला पटत नाही, त्यापेक्षा थोड्या मोठ्या पुऱ्या करून चार ते पाच पुऱ्या टिफिनला दिल्या तरी पुरेशा होतात फ्रेंड्स. तर इथे आपला टिफिन पॅक करत आहे. सर्वप्रथम मी घातलेली आहे मशरूम मसाल्याची भाजी, सोबत मस्त असे टम्म फुललेल्या पुऱ्या घातलेल्या आहेत आणि स्नॅक्समध्ये मी देणार आहे कटलेट्स. तर कशी वाटली टिफिन आयडिया नक्की कमेंट्स करून सांगा. टिफिन आयडिया आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका टिफिन आयडियासहित. Bye friends.